काय अजिबात रुसवा फुगवा नाही.
पवारांसंदर्भातला.
कशा करता पवार साहेबांशी, माननीय शरद पवारांशी कसलाही रुसवा फुगवा आहे. एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या की ज्या महादजी शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कोणतं महान कार्य केलंय की ज्याला इतका शूर योद्धा महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार मिळावा, हा पहिला प्रश्न. त्यानंतर महाराष्ट्र सदनमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनर खाली हा कार्यक्रम घेतला गेला. लोकांचा गैरसमज झाला की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाने हा पुरस्कार दिलेला आहे. पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याची फसवणूक झालेली. हा कार्यक्रम साहित्य संमेलनाचा नव्हता, तो खाजगी कार्यक्रम होता. तो खाजगी, अशा अनेक आमच्याकडे खाजगी संस्था पुरस्कार देत असतात, पण साहित्य संमेलनाचा बॅनर खाली तो कार्यक्रम झाला. महाराष्ट्र साहित्य परिषदेची परवानगी न घेता, साहित्य परिषदेची परवानगी न घेता तो अत्यंत संमेलनाचं नाव वापरून, गैरवापर करून तो पुरस्कार दिला गेला. तिथे आमचा आक्षेप आहे. असे पुरस्कार खूप मिळतात हो, असे पुरस्कार खूप मिळतात, पण पवार साहेबांसारख्या व्यक्तीला सुद्धा, नेत्याला अंधारात ठेवलं गेलं की साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे आमचा त्याच्यामध्ये मग काय झालं,
आणि आज तुम्ही स्टेज शेअर करत आहात, म्हणजे थेट नाराजी व्यक्त केली, त्यानंतर 2 आठवड्यांनी तुम्ही स्टेज शेअर करताय.
मी अजिबात नाराजी, बघा नाराजी व्यक्त करणं ही लोकशाही आहे. दोन स्वतंत्र विचारधारा आहेत. आमची एखाद्या व्यक्तीविषयीचं मत हे टोकाचं आहे. शरद पवार यांचा पक्ष फोडणाऱ्या लोकांविषयी आमचं तेच मत आहे, आमचं तेच मत आहे. माननीय शरद पवार यांचा पक्ष आणि शिवसेनेचा पक्ष, शिवसेना हा पक्ष हा अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी फोडला आहे आणि त्यांनी ह्या सगळ्या लोकांना हाताशी धरलं. आमच्या भावना टोकाच्या आहेत ना, तीव्र भावना आहेत आमच्या.
तुम्ही त्यानंतर चर्चा केली किंवा उद्धव ठाकरेंनी शरद पवारांशी यावर?
कशा करता पाहिजे? शरद पवार साहेबांचं आणि आमचं काय भांडण नाही आहे ना, भांडण असण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही आमचं मत मांडलं, आमची आमची भूमिका मांडली, त्यांची भूमिका वेगळी असेल, पण आम्हाला आमची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे, तसा त्यांनाही आहे ना. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत त्यांनी जे भाषण केलं ते ऐकण्यासारखं ऐतिहासिक आहे. असं काय महान कार्य केलं की ते महादजी शिंदे पुरस्कार देताना जे झालेलं भाषण आहे ते फार इंटरेस्टिंग भाषण आहे. असं महाराष्ट्राला काय पुढे नेलं? महाराष्ट्रामध्ये पैशाचं राजकारण करणारे हे लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर करून धमक्या देऊन लोकांना फोडणारे हे लोक आहेत.
दिल्ली पुढे झुकणारे हे लोक आहेत, हा दिल्ली पुढे सरपटणारे हे लोक आहेत. त्यांना महादजी शिंदेच्या नावानं कोण पुरस्कार देत असेल तर त्या संस्थेची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांना इतिहास माहित आहे की नाही.
साहित्य संमेलन सुरू होते, तुम्ही साहित्य संमेलनासंदर्भात सुद्धा भाष्य केलं होतं, दलाल लोकांचं साहित्य संमेलन आहे.
बघा, आता तुम्हाला उद्यापासून ते चित्र दिसेल. मी स्वतः दिल्लीत 2 दिवस आहे. मी दिल्लीमध्ये यासाठी आहे जातो आहे, पुस्तक सोडून द्या, अनेक मराठी लोक दिल्लीत येणार आहेत, तर त्यांना मलाही भेटण्याची इच्छा असते. आणि ते काही ते आमच्याशी संबंधित लोक असतात, ग्रंथ विक्रेते, पुस्तक विक्रेते, लेखक, त्यांना मला भेटण्याची सुद्धा इच्छा आहे. मी दिल्लीत थांबेन 2 दिवस. महाराष्ट्रातून आलेल्या लोकांना काही अडचणी असतील, सरकार सर्वत्र पुरं पडू शकत नाही किंवा ज्या संस्था आहेत, हजारो लोक येत असतील मराठी, तर त्यांच्या काही अडचणी असतात, राहण्याच्या अडचणी आहेत, काही इतर अडचणी आहेत, काही वाहनांच्या अडचणी असतील, तर त्या जर मला सोडवता आल्या मराठी लोकांच्या संदर्भात तर नक्कीच मला आनंद होईल. म्हणून मी 2 दिवस दिल्लीत थांबणार आहे.
हजेरी लावून.